असाधारण असामान्य असे मान्यवर व्यक्ती या ठिकाणी आलेली आहे, कोकण रत्न आपले. तर ते त्यांचं शिक्षण B Com, M Com, M A Hindi, L L B, post graduate diploma in human H R, post graduate diploma in personnel management अशा अनेक याच्यामध्ये त्यांनी पदव्या हासिल केलेल्या आहेत. आणि ते Timiratuni Tejakade या सामाजिक संस्थेच्या माध्यमातून, या शैक्षणिक चळवळीच्या माध्यमातून तीनशे पंचवीस पेक्षा जास्त निशुल्क शासकीय स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन व्याख्यान संपन्न त्यांनी केलेले आहे. बावीस शासकीय यशोगाथा त्यांच्या आहेत. मुक्काम पोस्ट बोरभाटवाडी, कवठणी, तालुका सावंतवाडी, जिल्हा सिंधुदुर्गचे श्री सत्यवान यशवंत रेडकर आज या ठिकाणी प्रत्यक्ष आलेले आहे. त्यांचे खूप खूप स्वागत आहे. पहिल्या दिवशी त्यांच्या मातोश्री आलेल्या सौ द्रौपदी रेडकर आज ते स्वतःहून आलेले आहेत, त्यांचं स्वागत आहे. तीनशे पंचवीस पेक्षा जास्त निशुल्क शासकीय स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन त्यांनी कोकणाच्या मुलांसाठी आणि मुलींसाठी दिलेले आहे. अतिशय कौतुकास्पद गोष्ट आहे. एकदा जोरदार टाळ्या पुन्हा त्यांच्यासाठी. श्री सत्यवान यशवंत रेडकर, तालुका सावंतवाडी, बोरभाटवाडी, कवठणी, जिल्हा सिंधुदुर्ग. सध्या ते कनिष्ठ अनुवाद अधिकारी, मुंबई सीमा शुल्क, भारत सरकार या ठिकाणी कार्यरत आहे, नोकरी करत आहे. खूप खूप धन्यवाद आणि अभिनंदन. मी त्यांना विनंती करतो की त्यांनी दोन शब्द या ठिकाणी आम्हाला सांगा.
सर्वांना जय कोकण. वास्तविक हा कोकण विकास समितीमार्फत जो कोकण विकास महोत्सव जो आयोजित केलेला आहे, खूप छान प्रकारे पहिल्या म्हणजे हा कार्यक्रम पहिल्यांदाच आहे आणि प्रतिसाद सुद्धा जो कोकणकरांचा झाला चांगल्या प्रकारे लाभलाय. वास्तविक जेव्हा उद्घाटन प्रसंगी आमचा कोकण रत्न म्हणजे सन्मान केला, मी त्या दिवशी इथे उपलब्ध नव्हतो. वास्तविक आमचं सुद्धा एक समाजासाठी जे दायित्व जे आम्ही पूर्ण करत असतो, सोमवार ते शुक्रवार ऑफिशियल ड्युटी असते, पुढचं शिक्षण घ्यायचंय आणि त्यानंतर आमचं जे एक सामाजिक दायित्व आहे, मी सुद्धा कोकण विकास समितीचाच एक भाग आहे, त्यामुळे मी काय कोण परका वगैरे व्यक्ती नाहीये. पण काय होतं की वास्तविक आयुष्यामध्ये कुटुंब आहे, आपला जॉब आहे, आपले बाकीचे काही शिक्षण आहे, सामाजिक जबाबदारी पूर्ण करता करता तर सर्व काही मॅनेज होत नाही. परंतु कोकण विकास समितीच्या माध्यमातून जवळपास आम्ही पाच ते सहा कार्यक्रम विविध ठिकाणी केले आणि छान प्रकारे त्याचा प्रतिसाद त्या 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 भागात सुद्धा लाभला. आम्ही खेडमध्ये पहिल्यांदा आम्ही कार्यक्रम केला होता, नंतर उचाटला कार्यक्रम केला, नवी मुंबईला आम्ही दोन कार्यक्रम केले. तर असे कोकण विकास समितीच्या माध्यमातून आम्ही विविध ठिकाणी असं मार्गदर्शन व्याख्यानाचं आयोजन केलं होतं आणि नेहमी करत राहू. वास्तविक कोकण विकास समिती आयोजक स्वरूपातच असायला पाहिजे असं काही गरजेचं नाहीये. प्रत्येक भागामध्ये आमचे जे काही कोकण भूमिपुत्र आहेत ते आपापल्या परीने पुढाकार घेतात. काही मान्यवरांचा जे उद्घाटन प्रसंगी जेव्हा सत्कार झाला होता, तेच मान्यवर ते ते मान्यवर निर्माण करण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत, जेणेकरून सत्यवान रेडकर अधिकारी झाले तर सत्यवान रेडकर सारखे अधिकारी निर्माण व्हावेत यासाठी आपले जास्त प्रयत्न आहेत. त्यामुळे मी कोकणकरांना आवाहन करेल की भविष्यामध्ये आपण कोकण विकास समितीच्या माध्यमात आपण संपर्कात नेहमी राहावे. सत्यवान रेडकरचा संपर्क घ्यावा किंवा आमचे जे काही बाकीचे मान्यवर आहेत त्यांचा संपर्क क्रमांक घ्यावा. भविष्यामध्ये लक्षात ठेवा, भविष्यामध्ये कलेक्टर पासून आमच्या शिपाईपर्यंत आमच्या कोकणातलेच उमेदवार पाहिजे यासाठी आमचा अट्टाहास आहे. आणि आम्ही असा अट्टाहास धरलेला आहे की आम्हाला शासकीय कर्मचाऱ्यांचं गाव घडवायचं आहे, आम्हाला भ्रष्टाचार मुक्त प्रशासन सुद्धा घडवायचं आहे. आता तुम्ही परवा निकाल पाहिला, सिव्हिल सर्व्हिसेसचा निकाल लागला. आमच्या कोकणातली जी टक्केवारी जी होती ती कुठे पाहायला जास्त मिळत नाही. आणि आमचे आम्ही नेहमी म्हणतो ना मालवणीमध्ये आमचं कोकण बोर्ड अव्वल स्थानावरती येलो, आता तेराव्या स्थानावरती येलो, नंतर चौदाव्या स्थानावरती येतलो, पण आमचा जो झील, आमचो चेडू जो अव्वल स्थानावरती येता नंतर तो खैसर असा, आमका काहीच देणं घेणं नाहीये. लक्षात घ्या, आपल्या सर्वांचं एक कोकणातल्या प्रत्येक जागरूक नागरिकाचं एक सामाजिक दायित्व आहे की आपण आपण ज्या ज्या ठिकाणी राहतात, सिंधुदुर्ग पासून पालघर पर्यंत जेवढाही कोकण प्रांत आहे, आपण ज्याही विभागात राहतात त्या विभागातल्या शैक्षणिक संकुलांमध्ये आपण अशा प्रकारचं शैक्षणिक कार्यक्रमांचं आयोजन करावं. कोकण विकास समितीच्या संयुक्त विद्यमाने याचं आयोजन करावं. जास्तीत जास्त मुलांना प्रशासकीय सेवेत येण्यासाठी आपली सुद्धा एक सकारात्मक मानसिकता बाळगावी. आपली सुद्धा मुलं असतील, आपल्या भागातली मुलं असतील, त्यांना प्रेरणा द्यावी. आणि मी पुन्हा एकदा आमचे जयवंत दरेकर सर आणि बाकीची जी टीम आहे खरोखर मनपूर्वक त्यांना सर्वांना धन्यवाद देतो की खूप छान प्रकारे तुम्ही हा कोकण विकास महोत्सव जो राबवलेला आहे आणि याच्या माध्यमातून कोकणातले एकंदरीत ते तुम्ही जे परंपरा असतील, आमचे जे काही ध्येय आहे त्या ध्येयाच्या वाटचालीसाठी तुम्ही लोकांना जनजागृती करत आहात. पुन्हा एकदा या सर्व कोकण विकास समितीच्या टीमला मी मनपूर्वक धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय कोकण.
धन्यवाद. अतिशय तळमळीने आणि पोटतिडकीने रेडकर.